आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
आजच्या या नवरात्रीचा आपला शारदीय महोत्सव चालू आहे आणि त्याच कालावधीमध्ये आज आपण इथं बावीसाव्या वर्षाचं दीप प्रज्वलन करत आहोत. लोकनेते साखर कारखाना या सोलापूर जिल्ह्यामध्ये दोन तीन एक वैशिष्ट्यासाठी प्रसिद्ध आहे. तिथं बा संस्थेचे खऱ्या अर्थानं ज्यांनी निर्मिती केली आणि ज्यांनी महाराष्ट्रालाच साखर कारखान्याच्या क्षेत्रामध्ये आदर्श घालून दिला ते मल्हारराव परिवाराचे मार्गदर्शक मान्य राजनजी पाटील साहेब. ते सरकार सध्या राज्यमंत्री पदाचा दर्जा आहे आणि सरकारातले ते खरे कॅबिनेट मिनिस्टर म्हणलं तरी हरकत नाही, एवढा त्यांचा दांडगा अर्थशास्त्र अभ्यास. पदं येतात जातात, पदाला महत्त्व नाही आहे, कारण पदं हे शाश्वत नाही, पण कार्य मात्र माणसाचं शाश्वत आहे. माणसं गेले ते जातात, पण आदर्श टिकले पाहिजे. आणि हे जे आदर्श घालून दिले मोहोळ तालुक्यामध्ये अर्थक्षेत्रामध्ये, त्या आदर्शाबद्दल निश्चितपणे मी उल्लेख करणार. मला राजेजी साहेब, मला एक आनंद आता असा असा झाला की आमदार साहेब आहेत, वहिनी आहेत, आपले चिरंजीव दोन्ही आहेत, ताई आहेत, आपल्यावर प्रेम करणारी सर्व मोहोळ तालुक्यातली असंख्य मंडळी आहेत. प्रत्येकाचं नाव लौकिक मी तर घेत नाही. आमचे माऊली बसलेत इथं, सन्माननीय विचार मंचावरती आहेत, बँकर्स आहेत, सगळेजण आहेत. पण या सर्व लोकांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा उद्देश काय असेल, इथं बाळराजेंनी उल्लेख केला आणि त्यांचं जे मनोगत मी ऐकत होतो, मला निश्चिंत असं वाटलं की मालकाने पुढच्या पिढीच्या हातात दिलेली सूत्र ही अतिशय योग्य दिली. कारण वारसा जपला पाहिजे, वारसाने मिळून केवळ चालत नाही, तसं नेतृत्वाची कसोटी असावी लागते. तुमच्यामध्ये जर स्कूलिंग असेल, विचार असतील, नेतृत्वाची जी कॅपॅसिटी सगळ्यांना मिळत नाही. कुणाच्या घरी जन्मला म्हणून प्रत्येक जण पंतप्रधान होतो अशातला भाग नाही आहे. पण अर्थक्षेत्रामध्ये बाळराजेंनी जे आपलं मनोगत व्यक्त केलं आणि मला खात्री पटली की या कारखान्याची रेग ना रेग त्यांना माहिती आहे. ठीक आहे, आणखी डेव्हलपमेंटला भरपूर स्कोप आहे, आजचा सुरुवात आहे, कारण अजूनही ते सावलीमध्ये. पण मला खात्री आहे की हळूहळू राजे मालक म्हणतील की आता बाळराजे सक्षम झाले, अजिंक्यदादा सक्षम झाले, ते बघतील. आणि कुठल्याही आई वडिलाला जर भूषण काय असेल तर आपल्या मुलांनी समर्थपणे आपली पुढची वाटचाल जी आहे ती चालू ठेवली पाहिजे.
हे सहकारातलं जे अर्थशास्त्र आहे ती साधी गोष्ट नाही आहे. विशेषतः साखरेचं अर्थशास्त्र ही तर अतिशय तारेवरची कसरत आहे. आपल्याला कल्पना आहे, तीन गोष्टी मी मालक अतिशय आमचे अभ्यासू आहेत. जेव्हा डी सी सी बँकेला चेअरमन होते तेव्हापासून मी त्यांचं कामकाज पाहत होतो आणि या कामकाजामधूनच मी काही गोष्टी जरी माझा उल्लेख केला होता आमदार साहेब की मी चांगली संस्था चालवतो, पण त्यातला एक गुण मी त्यांच्याकडून घेतला आणि तो एक गुणामुळे आज मनोरा परिवार जिल्ह्यात एक नंबर. काय गुण घेतला असेल त्यांचा? हांतरून पाहून पाय पसरावे. बघा, आपल्या आईबापांनी मन दिली आपल्याला, हांतरून पाहून पाय पसरा. आपण काय करतो, जे नाही त्याच्या बाहेर परत पाय पसरत असतो. घरात नाही चार आणे कमवले की बारा आणे कसे खर्च करायचा आमच्या डोक्यात विचार असतो. ही जी आपली मानसिकता आहे त्याच्यामुळं कर्ज काढण्याची प्रवृत्ती वाढते आणि कर्जातून घराचे सुशोभित करणं, रंगरंगोटी करणं ही पद्धत कुठेतरी आमच्या समाजामध्ये बदलली पाहिजे. मी लहानपणापासून बघायचो, गुजराती मारवाडी आमचे अनेक मित्र असायचे, लाखोपती करोडपती असायचे, पण घरामध्ये दहा बाय दहाची खोली, तेवढ्याचा धंदा, गाडी नाही, घोडा नाही, बसला चालत जाणार, नाहीतर सायकल किंवा एखादी रिक्षा. या लोकांनी पैसा जपून ठेवला, पैशाचं सेव्हिंग केलं, शिल्लक ठेवली, म्हणून त्यांच्याकडे पैसा आहे. कमवला म्हणून पैसा नाही, कमवतात सगळेच, तुम्ही आम्ही सगळे कमवतो. दरवर्षी शंभर शंभर टन ऊस काढतो, जातो कुठं पैसा? कारण आम्ही शिल्लक ठेवत नाही. आज महाराष्ट्रातली कारखानदारी सुद्धा बऱ्याच प्रमाणामध्ये काही वेळा अडचणीत आली, कारण पैशाचा योग्य वापर केला गेला नाही. पण या ठिकाणी आपण पाहतोय लोकनेता साखर कारखान्याचं गेले बावीसावं वर्ष आपण साजरा करतोय. त्याच्या आधीपासून मी मालकांना पाहतोय, पतसंस्था असेल मोहोळ तालुक्याची, अनेक संस्था अडचणी जिल्ह्यामध्ये येत होता. मी डी डी आर असताना महाराष्ट्रामध्ये सातशे पतसंस्था अडचणीत आल्या, पण मोहोळच्या पतसंस्थेला थोडाही धक्का लागला नाही. मी दोन हजार नऊ ते तेरा सोलापूरमध्ये डी डी आर होतो. मी मुद्दाम सांगतो तुम्हाला, काल पण मी उल्लेख केला गेला चौरे साहेब बोलताना, आमचे तुमचे कारखान्याचे एम डी आले माझ्याशी बोलताना, आमच्याकडे सहकारी संस्था म्हणलं की जाहिरातीला प्रचंड खर्च होतो. शेवटी सरकारला जी आर काढावा लागला की एवढ्यापेक्षा जास्त खर्च करू नका.
पण मोहोळ तालुक्याच्या कुठल्याही पतसंस्थेमधून, कारखान्यामधून किंवा ज्या संस्था मालक चालवल्या कधीही जाहिरातीला एक रुपया खर्च केला गेलेला नाही. मी डी डी आर असताना मालकाला जाहिरात मागितली, मला असा असा आमचा एक कार्यक्रम आहे, आम्हाला एक नऊ दहा हजाराची जाहिरात द्या, आम्हाला थोडी मदत पाहिजे. मालक म्हणले पतसंस्थेत वरचा हॉल आहे, तुमचा कार्यक्रम सगळा घ्या. संगणक लोकांचा कार्यक्रम आमचा होता, संगणक संस्थेचा, नवीन संगणक संस्था आल्या होत्या, डिजिटल बँकिंग सुरुवात करायची होती, पण जाहिरात तेवढं मागू नका. हे धारिष्ट्य फक्त या माणसाला असू शकतं, बाकी जिल्ह्यामध्ये डी डी आरला कुणीही विरोध करण्याची हिंमत करत नाही. कारण हे, आणि मला तेव्हा खात्री पटली आणि आपण काहीतरी बोध घेतला पाहिजे. माझ्या डोक्यात ते कायम राहिलेलं आहे, मला आज विसरलं नाही. कारण आपल्याकडे म्हण आहे, मी सांगितली एक म्हण तुम्हाला, हंतरुण पण पाय पसरावे. दुसरी म्हण आहे, वेळीच घातलेला एक टाका नऊ टाके वाचवतो. प्रत्येक वेळेला फाटलं म्हणजे शिव नवीनच घेतलं पाहिजे असं काही नाही आहे. काही गोष्टी आपल्याला वेळच्या वेळी जर टाका घातला तर निश्चितपणे काटकसर होते, खर्चात बचत होते आणि कमीत कमी खर्चामध्ये जर संस्था चालली तर त्याचा फायदा जे सभासद ऊस घालणार आहेत त्यांना होतो. आणि आज या ठिकाणी आपण पाहतोय की हीच भूमिका लोकनेते साखर कारखान्याची आहे. बाळराजांनी उल्लेख केला, मी डी डी आर असताना माझ्या माहितीप्रमाणे मी इथे एका कार्यक्रमाला आलो होतो आणि त्यावेळी मी माझं मनोगत इथं व्यक्त केलं होतं. असंच मला वाटतं बहुतेक मोहोळी टाकाचा कार्यक्रम असेल, कारण आता जवळ दहा पंधरा वर्ष झाले. मोहोळ सोलापूर जिल्हा असेल, अनेक कारखान्यांना मला जाण्याचा योग आला आणि या सर्व ह्याच्यामध्ये जो काही सहकार क्षेत्रातला आपण अभ्यास पाहतो तर साखर कारखान्यामध्ये मालकांना माहिती आहे की ॲग्रिकल्चर प्राइसेस कमिशन दिल्लीला असतं, ते कुठल्याही पिकाचं कॉस्टिंग ठरवतं. कॉस्टिंग म्हणजे काय किंमत शेतकऱ्याला खर्च आली, कशी ठरवतात ते मी काय त्याबद्दल बोलणार नाही. पण आज सुद्धा एम एस पी बावीस पिकांची ते ठरवतात, त्यामध्ये साखरेचा. आता तुम्हाला माहिती आहे मिनिमम सपोर्ट प्राईस जर एवढी ठरत असेल तर कारखाना चालवायचा कसा, ऊस द्यायचा कसा आणि साखरेचे भावाचे कंट्रोल नियंत्रण हे शंभर टक्के केंद्र सरकार करतं. ते आपल्याला चांगली कल्पना आहे, त्या खोलात मी जात नाही. म्हणजे एकीकडे साखरेचा भावच वाढू द्यायचा नाही. मला सांगा, बाजारामध्ये साधं एक रिचार्ज करायचं म्हटलं तर पाचशे रुपये देतो, दहा मिनिटामध्ये संपते, चारदा कॉल ड्रॉप होतो. कुठली छोटी गोष्ट घ्यायची म्हणली, चहा कॅन्टीनला गेलो, वडापाव मिसळ खायचं म्हणलं तरी पाचशे रुपये खर्च करतो आम्ही. पण साखरेला पन्नास रुपये झाले म्हणलं तर बोंबा बोंब होते. पत्रकारांना माफ करा, पत्रकारांचा दोष आहे असं मी समजत नाही, पण एवढी चर्चा होती, एवढी चर्चा होती की विचारायची सोय नाही.
मग साखरेला एवढं नियंत्रण ठेवलेलं आहे, असे कापसाचं त्या बाबतीतच आहे, आणखीन काही पिकाचं आहे. तर एफ आर पी आम्ही जे लागू केलेली आहे, पूर्वी ते चार पद्धतीमध्ये आम्ही हप्ते देत होतो, माल सगळ्या कारखानदाराला ते जमत होतं. आज एफ आर पी शेतकऱ्याला पैसा कमी द्यावा असं माझं म्हणणं नाही, म्हणजे तुमच्या लक्षात ठेवा. माझं म्हणणं आहे शेतकऱ्याला पंचेचाळीस रुपये द्यायला पाहिजे, पन्नास हजार रुपये, पाच हजार रुपये द्यायला पाहिजे. पण केव्हा? जर साखरेचा भाव साठ सत्तर रुपयापर्यंत गेला तर. जर तुम्ही साखरेचा भाव जाऊ देत नाही, इकडे दाबून ठेवायचं आणि इकडं एम एस पी ठेवायची, इकडे एफ आर पी ठेवायचं, ह्या सगळ्या गोष्टीचं जे काही एकूण गणित आहे या गणितामुळं साखर कारखानदारी आता अतिशय अवघड झाली. मी ह्या मुद्द्यावर जास्त बोलणार नाही, कारण चेअरमन साहेब असतील, त्यांचे सर्व सहकारी मंडळी असतील, मालक ह्या क्षेत्रातले तज्ज्ञ आहेत, कारण ते ज्या संस्थांमधून काम करतात राज्य पातळीवरती, राष्ट्रीय पातळीवरती अनेक वर्षे आमदार म्हणून विधानसभेमध्ये त्यांचा या विषयी अभ्यास झालेला आहे. परंतु जिल्हा उपनिबंधक म्हणून मी काम करत असताना अनेक कारखान्या उस्मानाबाद तालुक्यामध्ये विशेषतः दहा कारखान्याचं मी बघत होतो कामकाज. जिल्हा उपनिबंधक म्हणून उस्मानाबादचा मी प्रशासक होतो डी सी सी बँकेचा, आणि त्यावर माझ्या लक्षात आलं की व्याजाचं जे गणित आहे हे परवडत नाही, व्याज खूप जातो आणि या व्याजामधून शेतकऱ्यांना मिळणारी रक्कम ही वाहून जाते असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. इथं उल्लेख केला गेला, यशवंत भाऊने उल्लेख केला, चेअरमन साहेबांनी उल्लेख केला, अनेक लोकांनी उल्लेख केला. मी एक गोष्ट आपल्याला निश्चितपणे सांगेन की मनोरमा बँक, मनोरमा मल्टीस्टेट आज या ठिकाणी अनेक वेळेला मालकांना मी बोलवतोय, विनंती करतोय की माझ्याकडे या. मी कशासाठी मागं लागलोय की माझ्याकडं पैसा शिल्लक आहे, तुम्ही तो पैसा घ्या. तरी एक रुपया घ्यायला ते तयार नाही. मला म्हणजे माझ्याकडे पाच लाख देतो पण तुझ्या पैसे नाही. कारण सहकारातला पैसा कोऑपरेटिव्ह बँकेचा जर मी नऊ दहा टक्क्यांनी घेत असेल तर त्यांना ते परवडणार आहे बारा टक्क्यांनी. आणि मी मागं लागलोय अजून सुद्धा की काहीतरी मोठं करा आणि आमच्याकडनं पैसे घ्या, कारण पैसा आपण कुठं कुणाला देतो बघा. बरोबर चाललो मी, खिशात पाचशे असेल, एखादा मित्र म्हटला आणि अरे मला एक दोनशे पाय देतो का, तो जर परतफेड करणार असेल तर आपण म्हणतो चल पटकन देतो तुला, आणि नसेल तर काय म्हणतो अरे नाही पाकिटच घरी विसरलो, त्याच्या खिशात पैसेच नाही. तर परत न देणाऱ्या माणसाकडं कुठलाही बँकर जात नाही. समोर आला तर हे बाबा नको मला घरी नेऊ शकता.
म्हणजे बँकर सुद्धा कुणाची संगत धरतात? बँकर संगत धरतात की जिथं पैशाचं मोल आहे, जिथं पैशाचं मोल आहे. करोड रुपये कमवले म्हणून पैसा कसाही उधळा अशी जी भूमिका असते समाजामध्ये, ती भूमिका असून चालत नाही. आपल्याला वरदायनी उजनीचं पाणी आहे. आत्ता दोन तीन दिवसामध्ये बऱ्याच लोकांनी व्हायरल कदाचित फेसबुकला एकदा कॅसेट बघितली असेल. एकोणीसशे सहासष्ट साली आपले माननीय यशवंतरावजी चव्हाण साहेब मुख्यमंत्री यांच्या हस्ते इथं भूमिपूजन झालं आणि त्यांनी त्यावेळेला या भूमिपूजनाच्या वेळेला पाया पडताना सांगितलं होतं की हे वरदायनी चंद्रभागा, तुझ्यावर मी बाण घालतोय आणि तुला विठ्ठलाकडे जाण्यापासून अडथळा निर्माण करतोय. तर या भूमिकेचा पुनरुच्चार ज्या माणसाने केला ते स्वर्गीय यशवंतराव चव्हाण असतील, वसंतराव पाटील असतील, कोल्हापूर, सातारा, सांगली, उस्मानाबाद आज महाराष्ट्रामध्ये एकशे पंच्याण्णव युनिट साखरेचे चालतात आणि सोलापूर त्यामध्ये लिडिंग आहे. देशाच्या पातळीवर जर आपण विचार केला तर साखरेचं सगळ्यात जास्त उत्पादन हे उत्तर प्रदेशात चालतं. त्याला साखरेचं भांडं असं म्हटलं जातं, बाउल ऑफ शुगर केन. कर्नाटक असेल, महाराष्ट्र हे दोन नंबरचं राज्यात देशातलं म्हणजे असं राज्य आहे की जिथं साखरेचं जास्तीत जास्त उत्पादन होतं. तुम्ही म्हणताल हे का सांगतो? एवढ्यासाठी सांगतोय की अनेक वेळेला आम्ही चर्चासत्र घेतली साखरेची शुगर केन डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये. आजकाल बऱ्यापैकी शेतकरी उत्पादन काढतात, पण तरीसुद्धा कारखान्याला आपण जेव्हा ऊस टाकतो तेव्हा एकरी काय मिळतं उत्पादन? आता काय माऊली किती आहे? सरासरी पन्नास टन, पस्तीस टन, ॲव्हरेज पस्तीस. मी हे का सांगतोय, ह्याच्या अनेक व्ही पी राणे असतील, कमिटी असतील, पागे कमिटी असेल, आम्ही कमिट्या घेतल्या आणि जवळजवळ पंच्याण्णव पासून नव्वद पासून आमचे वसंतदादा इन्स्टिट्यूट असेल, राज्य पातळीवरच्या संस्था, जिल्हा पातळीवरचे असे कार्यक्रम ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट घेत आहे, पण अजून सुद्धा सत्तर ते नव्वद टक्के शेतकऱ्याला ऊसाचं उत्पन्न काढण्यासाठी जे कष्ट करायला पाहिजे ते कष्ट करण्याची भूमिका नाही. योग्य प्रकारचं बेणं, योग्य प्रकारचं ऊसाचं उत्पादन आणि कारखान्याला देताना कसाही ऊस चालतो, ही एक आमची भूमिका शेतकऱ्यामध्ये कुठेतरी बदलली पाहिजे. तुमचा कारखाना आहे, ही माझा कारखाना आहे समजून जर ऊस टाकताना चांगला ऊस टाकला, योग्य त्याला उत्पादन दिलं, त्याची साखरेचं पर्सेंटेज जास्त असेल अशा पद्धतीचं जर बेणं लावलं आणि चांगल्या पद्धतीनं जर प्रोडक्शन घेतलं तर तुमचा फायदा जास्त. एकरी पन्नास टन, साठ टन, तिथपर्यंत आम्ही जाता आलं पाहिजे. आणि हे जर आमचं शक्य झालं, कारण सुदैवाने बऱ्यापैकी पाऊस आपल्याकडे येतो आजकाल, उजनीच्या एरियामध्ये तर बऱ्यापैकी पाणी आहे, पण केवळ आळस हा बऱ्याच वेळेला आम्हाला नडतो, कारण आमचं लक्ष शेतीपेक्षा इतर अनेक गोष्टीमध्ये असतं. मला त्याबद्दल शेतकऱ्यांना एवढीच विनंती आहे की कारखान्याचं हित आणि आपलं स्वतःच्या कुटुंबाचं हित जर जपायचं असेल तर ते जपण्यासाठी ऊसाचं एकरी उत्पादन हे वाढलं पाहिजे. ऊसावर आधारित इतर जे काही उद्योगधंदे असतील, डेअरीची आमच्याकडे धवल क्रांती झाली, हरित क्रांती झाली, जी डॉक्टर कुरियननी धवल क्रांती केली, हरित क्रांती आमच्याकडे झाली, अशा अनेक या पद्धतीमध्ये वाटचाल करत असताना आज नवनवीन शहरी भागातून लोक इंडस्ट्रीमध्ये पुढे येत आहेत. शेतकऱ्यांनी सुद्धा मालक कारखान्यामार्फत बाय प्रॉडक्टसाठी म्हणजे त्यांच्या शेतामध्ये काहीतरी नवीन उद्योग सुरू झाला पाहिजे, तर त्यांना एक्स्ट्रा उत्पन्न मिळेल आणि शेतीवरचा होणारा खर्च हा आम्हाला लेबरचा खर्च हा कसा कमी करायचा त्याच्यासाठी काही नियोजन करता आलं तर आपण केलं पाहिजे. त्याचं मार्गदर्शन शेतकऱ्यांना करता आलं तर केलं पाहिजे. अधिक वेळ मी या ठिकाणी घेणार नाही, कारण या क्षेत्रातील तज्ज्ञ माणसं विधानसभेमध्ये ज्यांचं शब्दाला किंमत आहे, ज्यांचं मोल आहे, हे या ठिकाणी पाहिलं जातं. या ठिकाणी बाळराजांनी उल्लेख केला, मला या आवर्जून उल्लेख केला पाहिजे की माझे आजोबा या जिल्ह्याचे एस पी होते ब्रिटिशांच्या काळात. सेहेचाळीस सत्तेचाळीसपासून यशवंतराव भोसले, त्यांचे दोन्ही मुलं माझे मामा तेही इन्स्पेक्टर होते. आणि त्यावेळेला ब्रिटिशांच्या काळामध्ये मोहोळ जिल्हा, सोलापूर, विजापूर असा हा अखंड जिल्हा होता. सत्तेचाळीस नंतर आपले हे जिल्हे वेगळे झाले, कर्नाटक आणि साठ साली महाराष्ट्र झाला. अनगरकर पाटील साहेब ज्यांचं या ठिकाणी अतिशय आदरणीय आजोबा नाव घेतलं पाहिजे, आमचे वडील असतील जिल्हा परिषदेमध्ये एकोणीसशे चौपन्न सालापासून मोहोळ परिसर, अकलूज परिसर या भागामध्ये ते शैक्षणिक क्षेत्रात काम करायचे. नंतर आमचे मोठे बंधू प्रदीपराव मोरे त्यांनी राजन पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम केलेलं आहे. आम्हाला अधिकारी म्हणून मार्गदर्शन काम करत असताना यशवंत भाऊ अनेक चांगल्या गोष्टी आम्ही जी शिकलो, ते मोहोळ नागरी पतसंस्था असेल, लोकनेते कारखाना असेल, कारण अर्थक्षेत्रामध्ये दीपस्तंभ जे असतात त्यांच्याकडे नेहमी लक्ष गेलं पाहिजे, कारण ते कधीही विजत विजत नाही. का विजत नाही? कारण त्यांनी स्वतःचं ताकद जी आहे ती पाया मजबूत केला असतो आणि अशा प्रकारचा पाया मजबूतीचं काम लोकनेते परिवारानं केलेलं आहे. माधवराव परिवार, लोकनेते परिवार, मोहोळ असेल, संपूर्ण सोलापूर जिल्हा असेल, त्यांच्यासोबत कायम आम्ही पाठीशी राहू. आम्ही मालकाला विनंती करणार आहे तेव्हा आम्हाला तुमचं थोडंफार आमच्याकडनं कर्ज घ्या.
भले व्याज जरा आम्ही तुमच्या आधी शर्तीप्रमाणे घेऊ, कारण आता प्रॉब्लेम असं झालेला आहे, ठेवी भरपूर यायला लागले. आजच मी पेपरमध्ये वाचलं की सोलापूर जिल्ह्याचा नंबर एक पंच्याऐंशी मध्ये एकोणऐंशी आला आहे. एस आय पी असेल, इतर स्टेट बँकेचे अधिकारी सांगू शकतील, मोठ्या प्रमाणात ठेवी येत आहेत, पण वाटप मात्र माझ्या बँकेत आत्ता सुद्धा पंचावन्न ते साठ टक्के. काय करायचं हा मोठा गहन प्रश्न आहे. तुम्ही म्हणाल असं कसं, आम्हाला द्या आम्ही घेतो, परत देणार असला तर तात्काळ, पण येणारे पैसे परत येत नाही लवकर, ही भीती असते आणि मग आम्हाला वाट बघावं लागते, चांगला कर्जदार कसा मिळेल, चांगल्या पद्धतीने ठेवी, कारण ज्याच्याकडे ठेवी घेतली त्यांना त्या परत द्यायच्या आहेत ह्याचं भान असलं पाहिजे. आपण ट्रस्टी असतो, आपण त्याचे मालक कधी असत नाही. मी फक्त दोनच मिनिटं घेऊन माझं मनोगत थांबवतो. महाभारतामध्ये असं म्हटलं जातं की महाभारत संपल्यानंतर पांडवांना यज्ञ करायचा होता आणि तो यज्ञ एवढा मोठा करायचा होता त्यांना की या संपूर्ण पृथ्वी तलावावरचे सगळे बीड बक्षू ब्राह्मण यांना बोलवून प्रचंड त्याला निधी लागणार होता, पैसा, सोनं नाणं, कारण ते पूर्वी यज्ञ करायचं म्हटलं तर लाखो प्रकारचे ऋषी बोलवा, त्यांचं ते हजारो एकरमध्ये यज्ञाचे मंडप उभा करा आणि अशा प्रकारचा एक राजसूय यज्ञ करायचं म्हटल्यानंतर जो पैसा पाहिजे होता, पांडवांकडं काही पैसा शिल्लक नव्हता. तुम्हाला माहिती आहे युद्धात सगळं राख झालं होतं. मग हे पाची पांडव आणि श्रीकृष्ण हे चर्चेला बसतात की काय करायचं, पैसा आणायचा कुठून, मग कुठून पैसा आणायचा? त्यावेळेला त्या काय बँका नव्हत्या का? होती बँक तुम्हाला होती बँक त्यावेळेला सुद्धा. तुम्ही मला कसं होती दहा हजार वर्षापूर्वी कुठली बँक होती ते कोण सांगतंय? त्यावेळेला बँक होती कुबेराची. कोणाची होती? कुबेर होता की जो या संपूर्ण विश्वाचा सगळे पैसे त्याच्याकडे आहेत असं समजलं जातं आणि या कुबेराकडनं आपण उसने पैसे घेऊ आणि यज्ञ करू. मग भीम काय म्हणतो, त्याला कशाला आपण उसने पैसे मागायला पाहिजे, जाऊन सरळ हल्ला करून आणू की बोलतो पैसा. जाऊ म्हणतो आपण सगळे पाचही जण. श्रीकृष्ण म्हणतो, अरे तुम्ही यज्ञ करायला निघाला, देवादेवाचं काम करायला निघाला आणि हल्ला करायचा अशा पद्धतीने पैसा कसा काय आणणार तुम्ही? मग युधिष्ठिर म्हणतो की आपण असं करू, पाचही जण कुबेराला भेटायला जाऊ, कुबेर महाराज जिथं असतील तिथं जाऊन त्यांना विनंती करू आणि त्यांच्याकडून आपण धन घेऊ आणि यज्ञ पार पाडू. आता ह्यांना वाटतं की कुबेर महाराजांचं ते ठिकाण म्हणजे एक महाल असणार, सगळ्यात मोठा या पृथ्वी तलावावरचा स्वर्गातला पाची ब्रह्मांडामधला. पण हे पाची त्या कुबेराला भेटायला जातात. त्यांना सांगितलं असतं की अमक्या ठिकाणी श्रीकृष्ण सांगितलं असतं त्या ठिकाणी संकेतस्थान आहे, तिथं कुबेर तुम्हाला भेटतील.
ते जातात भेटायला, तर ना तिथं महाल ना काही कुठल्याही पद्धतीचं राहायची जागा नाही, एक झोपडी असते फक्त. आणि कुबेर महाराज शेला पंचा टाकून सकाळी त्या झोपडीमध्ये जाऊन पूजा करून बाहेर शेतामध्ये खाली बसून वेचत असतात. बघा आता काळी जमीन आणि काळ्या जमिनीमध्ये तिथे एक चार पाच मोहराची झाडं येतात, मोहरीची. आता तुम्हाला मोहरी माहिती आहे, मोहरी कशा रंगाची असते हो? काय असते? काळी. आता त्या काळ्या रंगाची मोहरी तसल्या ह्याच्यातून तो वेचत असतो, सापडते का? मग हे पांडव हे सगळे गेल्यानंतर म्हणतात की काय करतात महाराज? मग ते महाराज म्हणतो काय नाही म्हणतो, मोहरीची झाडं आले चार पाच, तेवढीच मोहरी मिळाली तर फोडणी टाकायला होईल, तेवढीच मोहरी मिळाली तर फोडणी टाकायला होईल. आता हे बाकी म्हणतात नकुल सहदेव आणि हे असला आहे म्हणतो झोपडी आहे, हे आपलं काय धन देणार आहे म्हणतो इथं. मग युधिष्ठिर महाराजांना प्रणाम करतो की आम्ही पाचही पांडव तुमच्याकडून नतमस्तक होतो, आमचा असा असा प्रयोजन आहे. तो कुबेर म्हणतो की मला माहिती आहे सगळं, तुम्ही आलात कशासाठी, तुमचं प्रयोजन काय सगळं माहिती आहे, पण आपल्याकडे एक म्हण आहे, आयजीची जीवावर बायजी उदाहरण. काय? आयजीच्या जीवावर बायजी उदाहरण, लहानपणची म्हण आहे, मला माहिती आहे. कुबेर म्हणतो त्यांना की युधिष्ठिरजी तुमचं प्रयोजन बरोबर आहे, तुम्हाला निधी लागणार आहे, सगळं मान्य आहे, पण मी या पृथ्वी तलावावरच्या सर्व धनसंपत्ती माझ्याकडे आहे, मी अदृश्य तुम्हाला दाखवू शकतो, पण मी त्याचा ट्रस्टी आहे, मी मालक नाही, मी मालक नाही, मी ट्रस्टी आहे. दुसऱ्याचा पैसा मी तुम्हाला अशा पद्धतीने खर्च करायला देऊ शकत नाही. मित्रांनो, ही भूमिका ज्या संस्थेकडे असते, ज्या नेतृत्वाकडे असते, त्या नेतृत्वाला संस्था चालवणं, टिकवणं आणि भविष्यात ऊर्जित अवस्थेला नेणं हे शक्य होतं. आणि हे शेतकऱ्याला कळलं पाहिजे की नेमकं आहे बघा, दोन पद्धती त्याच्यामध्ये असतात. आणि म्हणून संस्था टिकवण्याची जबाबदारी केवळ नेतृत्वाची नसते तर सभासदांची असते. सभासदांनी चांगल्या पद्धतीने ऊस घातला. आज महाराष्ट्राची जी औद्योगिक क्रांती झालेली आहे ही केवळ शुगर फॅक्टरीमुळे झालेली आहे. आज सुद्धा सोलापूर जिल्ह्याचं जे चित्र आहे अर्थकारणामधलं हे केवळ शुगर फॅक्टरीमुळे झालेलं आहे. बत्तीस पस्तीस शुगर फॅक्टरी आज चालतात, खाजगी असेल, वेगवेगळ्या पद्धती असेल. आज या शुगर फॅक्टरीच्या निमित्तानं मी बोललो त्याचं कारण असं आहे की सहकार क्षेत्रामध्ये तीस चाळीस वर्षे काम केल्यानंतर बँकिंग क्षेत्रामध्ये काम केल्यानंतर, दोन जिल्हा मध्यवर्ती बँकेचा जवळून अभ्यास केल्यानंतर माझ्या लक्षात असं आलेलं आहे की अनेक चांगल्या गोष्टी हे आपल्याला लोकनेते परिवाराकडून माननीय राजन मालक यांच्याकडून मी शिकलो आणि म्हणून मी त्यांच्या जवळीक राहण्याचा प्रयत्न केलेला आहे. सुसंगती सदा घडवो सुजन वाक्य कालीपडा असं म्हणतो आपण. अर्थक्षेत्रामध्ये असंच आहे, योग्य व्यक्तीजवळ राहिलो तर आपली सुद्धा प्रगती व्हायला वेळ लागत नाही. आज या ठिकाणी मी असो, माझ्या पत्नी सौभाग्यवती शोभा मोरे असो, आम्हाला दोघांना बोलवलं, सत्कार केला आणि सर्व ज्यांच्या हस्ते पूजा झाली, आमच्या हस्ते इथं पूजेचा विधी पार पडला. इथं सन्माननीय विचार मंचावरचे ब-, बसले सर्व, आपण सर्व जे शांत चित्ताने ऐकून घेतलं, हा विषय सहकाराचा खूप मोठा आहे, खूप चांगले याच्यामध्ये बोलण्यासारख्या गोष्टी आहेत, अनुभव शेअर करण्यासारखे आहेत. परंतु हा मी मोठेपणा समजतो मालकांचा की त्यांनी माझं एवढं मनोगत शांतपणे ऐकून घेतलं. मी थवरे साहेब असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, कारखान्याचे सर्व कामगार असतील, त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की या कारखान्याच्या वाटचालीमध्ये प्रत्येकाचा ज्याचा ज्याचा हातभार लागला आहे, ज्यांनी ज्यांनी घाम गाळला त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि आम्हाला बोलवलं त्याबद्दल मनोरमा परिवाराच्या वतीनं मी आपल्या सदैव ऋणामध्ये राहीन एवढी एक इच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.